shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आली आहे भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूपच महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर उपवास देखील केला जातो. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते आणि भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतात. vijayaekadashi तिथीचा प्रारंभ सहा मार्च रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सात मार्चला पहाटे चार वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. तर सहा मार्च रोजी म्हणजे आज आहे विजया स्मार्त एकादशी व उद्या म्हणजे सात मार्चला भागवत एकादशीचे व्रत केले जाईल. वारकरी संप्रदायात भागवत एकादशी साजरी केली जाते. भागवत एकादशीचे व्रत पूर्ण विधी आणि श्रद्धेने पाळले जाते. हे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञ, तपश्चर्या, तीर्थस्नान आणि दान याहून अधिक पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर या विशेष तिथीला आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व दोष तर नष्ट होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं साठ पिढ्यांचं दारिद्र्य देखील एका दिवसामध्ये नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गोमातेची भागवत एकादशीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे आणि स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायचे, ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं तर पुण्य प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांपासून मुक्ती देखील मिळणार आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये जर नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आणि स्नान करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजाही करायची आहे. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांच्यासमोर गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर श्री हरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुळस देखील अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला ते सर्व वस्तू ज्या श्री हरी विष्णूंना प्रिय आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर त्यांची आरती देखील करायची. आरती झाल्यानंतर त्यांना नैवेद्य अर्पण करायचं. नैवेद्य ठेवताना त्याच्यावर आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र ठेवायचं आहे, कारण जर आपण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो भोग जो आहे तो श्रीहरी विष्णू ग्रहण करणार नाही. तर अशा रीतीने जे आहे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे.
भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं सुद्धा पठण करायचं आहे किंवा श्रवण केलं तरीही चालणार आहे. जेवढं जास्त आपल्याला श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करता येईल तेवढं आपल्याला जास्त नामस्मरण हे करायचं आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामधनं झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झालेला होता आणि म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय ही स्वर्गात जाण्याची शिडी देखील मानली जाते, कारण गोसेवेने स्वर्गाची आपल्याला प्राप्ती होते आणि गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे. गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात आणि गायीचं स्थान हे देवापेक्षाही वरचं आहे. आणि साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव देखील मिळालं होतं. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला सुद्धा भागवत एकादशीच्या दिवशी गोसेवा ही करायची आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही करू शकतात. आणि गाईला जी वस्तू आपल्याला आवर्जून खायला द्यायची ती म्हणजे पिवळी केळी, कारण पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपण हरभऱ्याची डाळ आणि त्याबरोबर गूळ हे देखील गाईला आपण भागवत एकादशीच्या दिवशी खायला देऊ शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, गाईजवळ जायच्या अगोदर आपल्याला एक आरतीचं ताट तयार करायचं, त्याचबरोबर एक लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ही पिवळी केळी, ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं आहे. जर गाय तुमच्या घरी असेल तर तुम्ही ही सेवा घरीसुद्धा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊन तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा वाटेतही कुठेतरी तुम्हाला गाय ही दिसणार आहे. तर गाईजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या पुढच्या दोन्ही पायांवर जे आपल्याला जल अर्पण करायचं आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे आहे आपल्याला गाईला ही पिवळी केळी आपल्या दोन्ही हातामध्ये ठेवायची आणि तिने खायला ते तिला द्यायचं आहे. हातामध्ये ठेवून आपण गाईला केळी खायला दिल्यामुळे जेव्हा ती आपल्या हाताला चाटते तेव्हा आपल्या हातामध्ये असणारं की आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गाईला थोडंसं पाणी देखील प्यायला द्यायचं आहे, कारण गरमीमध्ये गाईला आवर्जून पाणी प्यायला द्या. त्याचबरोबर थंडीमध्ये गाईला गुळाचा खडा खायला देणं अतिशय शुभ मानलं जातं. तर गाईची ही सेवा करून झाल्यानंतर जे आपल्याला गाईच्या भोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला जी आहे गाईच्या पायाखालची जी माती असते ती उचलायची आहे आणि आपल्या कपाळावर त्याने टिळक हा करायचा आहे. त्याचबरोबर ती थोडीशी माती आपल्या घरी घेऊन जायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्या मातीने आपल्याला टिळक हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताने स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. आणि ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गौमातेला हात जोडून प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छा तिला बोलायची आहे की हा उपाय आपण कोणत्या उद्देशाने करतायत. जर तुम्ही धन प्राप्ती करता करत असेल तर तसं बोलायचं आहे, घराकरता, मुलांकरता, पतीकरता किंवा तुमच्या नोकरी किंवा व्यवसायाकरता करत असतील तर तुमची जी पण इच्छा असेल ती आपल्याला गोमातेला बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा तर होतच असते, पण त्याचबरोबर तेहतीस कोटी देवी देवतांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. आणि म्हणूनच प्रत्येक एकादशीच्या दिवशी जे आहे गोसेवा ही केलीच पाहिजे. मी असं नाही सांगणार की एकादशीला अशी तर दररोज गोसेवा केली पाहिजे, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर अशा विशेष तिथींना तरी आवर्जून गोसेवा ही करत चला. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगती ही होत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.